नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान राज ठाकरे यांनी मीरा भाईंदरच्या सभेत हिंदीच्या सक्तीवरून पुन्हा राज्य सरकारवर टीका केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तिसरी भाषेची अंमलबजावणी करणार असल्याचे म्हटले होते. त्यावरून राज ठाकरे फडणवीसांवर तुटून पडले. ते म्हणाले, मुख्यमंत्री महाराष्ट्रात मराठी सक्ती सोडून हिंदी सक्तीचे बोलत आहे. तुम्ही हिंदी सक्ती करून तर बघा, दुकानच नाही तर शाळा देखील बंद करेल. राज ठाकरेंच्या इशाऱ्यानंतर भाजपकडून राज ठाकरेंना प्रत्युत्तर देण्यात आलं आहे. भाजपचे प्रवक्ते केशव उपाध्याय यांनी ट्विट करत मराठी विरुद्ध हिंदी हा संघर्षच नाही तरी राज ठाकरे तो दाखवण्याचा कसोशीने प्रयत्न करत आहेत. मराठी भाषा ही महाराष्ट्रात सक्तीची आहेच व हिंदी सक्तीची नाही हे देवेंद्रजींनी स्पष्ट केले आहे. वर्षानुवर्षे मुंबई महापालिका निवडणुका आल्या की मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार अशी भाषणे नेहमी होतात. परंतु राज ठाकरेंसारख्या अभ्यासू नेत्यानेही तीच रीघ ओढावी हे दुर्दैवीच, असं देखील उपाध्याय यांनी म्हटलं आहे. उद्धव ठाकरेंनी एका मुलाखतीमध्ये देवेंद्र फडणवीस, भाजपवर टीका केली आहे. त्याला देखील केशव उपाध्याय यांनी प्रत्युत्तर दिले आहे. ते म्हणाले आहेत की, उद्धवराज, आज तुम्ही मुलाखतीत जी टीका-टिप्पणी केली ती म्हणजे नाचता येईना अंगण वाकडे असा प्रकार आहे. लोकसभा निवडणुकीत राज्यात यश मिळाले त्यावेळी निवडणूक आयोगाबद्दल आणि ईव्हीएमबद्दल तुमची तक्रार नव्हती. विधानसभेला अपयश आल्यावर मात्र बॅलेट पेपरवर मतदानाची मागणी करू लागलात. विधानसभेला मला जिंकायचंय हा आपल्यात जो मीपणा आला तेव्हा पराभव झाला, असा टोला देखील उपाध्याय यांनी यावेळी लगावला आहे.